जय भीम. आज आपण या व्हिडिओमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काठमांडू येथे झालेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेमध्ये गेले होते, त्यावेळी त्यांच्यासोबत जे काही घटना घडली होती त्याविषयी जाणून घेणार आहोत. काठमांडू येथे झालेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले होते. त्या परिषदेमध्ये जाऊन डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते की मी दोन वर्षातच भारत बौद्धमय केल्याशिवाय राहणार नाही. तसेच त्यांनी बुद्ध की कार्ल मार्क्स यावर आपले प्रसिद्ध भाषण केले होते. डॉक्टर आंबेडकरांनी नेपाळ येथील प्रसिद्ध बौद्ध स्थळांना भेटी दिल्या. तसेच त्यांना पशुपतीनाथ मंदिराकडेही जायचे होते. त्यावेळी तेथील ब्राह्मणवादी लोकांनी याचा विरोध केला. डॉक्टर आंबेडकर पशुपतीनाथ मंदिरामध्ये येऊ नयेत म्हणून प्रवेशद्वाराजवळ आडवी रेष ओढण्यात आली. तेथील कर्मठ लोक म्हणाले होते की जर डॉक्टर आंबेडकर यांनी ओढलेली रेष जर त्यांनी ओलांडली तर आम्ही त्यांच्यावर हल्ला करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सुरक्षा रक्षकासह पशुपतीनाथ मंदिराकडे गेले. पशुपतीनाथ मंदिराकडे ते एकटेच निघाले आणि प्रवेशद्वाराजवळ ओढलेल्या ती रेषा त्यांनी ओलांडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पशुपतीनाथ मंदिराकडे का जायचे होते हे आपण आधी जाणून घेतले पाहिजे. जर आपण पशुपतीनाथ मंदिराचे बारकाईने अवलोकन केले तर आपल्याला असे आढळून येईल की त्या मंदिराच्या भिंतीमध्ये तथागत बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. तसेच पशुपतीनाथ हा दुसरा कोणीही नसून तथागत बुद्ध असा आहे. प्रतिक्रांती झाल्यानंतर प्रसिद्ध बौद्ध स्थळांचे ब्राह्मणीकरण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पशुपतीनाथ मंदिरामध्ये जाऊन हेच दाखवून द्यायचे होते की तुम्ही प्रतिक्रांती केल्यानंतर जे बौद्ध स्थळांचे ब्राह्मणीकरण केले ते आता तुम्हाला सोडावे लागणार आहे, ते आम्ही परत मिळवणार आहोत. तुम्ही केलेल्या प्रतिक्रांतीच्या वर आम्ही क्रांती करणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पशुपतीनाथ मंदिराजवळ ब्राह्मणांची जी रेष ओढली होती ती रेष ओलांडून ते परत आले. बाबासाहेब आंबेडकरांना धम्मक्रांती घडवून आणायची होती आणि आपण बाबासाहेब आंबेडकरांची धम्मक्रांती घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी, बहुजनांचा खरा इतिहास काय ते जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवरील सर्व व्हिडिओज नक्की बघा. धन्यवाद. जय भीम.